नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये ई-Pehchan कार्ड प्रमाणपत्र. तर हे एच आरकडनं मी हे फॉर्म भरून घेतलेला आहे. तर या फॉर्ममध्ये लक्ष देण्याचं कारण हे आहे आणि हे प्रोसेस जे सांगत आहे ते मी फॉर्म भरल्यानंतरची प्रोसेस सांगत आहे, पण तरी पण थोडंसं आपण जाणून घेऊया. तर इथं आपलं पर्सनल डिटेल आहे ते चेक करून घ्यावे. नंतर आपलं रजिस्ट्रेशन डिटेल चेक करून घ्यावे. नंतर करंट ॲड्रेस जे करंट एम्प्लॉयर डिटेल चेक करून घ्यावा. नंतर फॅमिली डिटेल जे तुमची आहे ती चेक करून घ्यावे. आता इथे एक नॉमिनी डिटेल्स चेक करून घ्यावे तुमचे जे असेल ते. आणि इथे जे चौकट आहे इथे तुमचा फॅमिली फोटो लावून घ्यावे. तर या फोटोवरती अर्धा आत आणि अर्धा बाहेर एक कंपनीचा शिक्का येईल, ज्या कंपनीत तुम्ही काम करता. त्याच्यानंतर चौकट येईल, तिथे तुमची साईन लागेल. तर हा फॉर्म आता पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर हा फॉर्म नंतर अजून एक फॉर्म लागतो, तो म्हणजे दुसरा फॉर्म आहे सेवन बी फॉर्म. तर त्याच्यानंतर तुमचं नाव चेक करून घ्यावे. नंतर फादरचं नाव किंवा हजबंड जे कोण असेल त्यांचं नाव. त्याच्यानंतर तुमचं कंपनीचं नाव येणार, तर ते एकदा चेक करून घ्यावे. आणि खाली इकडे रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमचे S S C card number असणार आहे, तर ते चेक करून घ्यावे. आणि त्याच्या खाली जे आहे ते एम्प्ल एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन हे डॉक्टरसाठी आहे, तर ते चेक करून घेतील, त्यात आपल्याला काही करायचं नाही आहे. त्याच्यानंतर अजून एक फॉर्म लागतो, तो म्हणजे तिसरा फॉर्म जो आहे तो S I C thirty seven form. तर त्याच्यामध्ये कंपनीची डिटेल्स असते. या साईटला जे आहे ते कंपनीची डिटेल्स इथं भरली गेलेली आहे. तर हा फॉर्म माझी झेरॉक्स आहे, तर हे माझ्याकडे धूळ आहे, पण सांगण्यासाठी पर्याप्त आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली आहे एस I thirty सेवनमध्ये हे तुमची डिटेल असते, जसं हा कार्ड आहे तसं, जसं की आता हे माझं आहे तर इथं माझं नाव आहे आणि इथं जे काय आहे ते कंपनीने जे सांगितलं की डिटेल दिलेली आहे ते एलिजिबल आहे, तर ते सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या कंपनीत मी कामाला आहे त्या कंपनीचे ते स्टॅम्प आणि त्या एच आरची साईन आहे. तर त्याच्यानंतर मला त्याच्या खाली नंतर थोडं खाली आल्यावर इकडे मला साईन करावे लागते आणि साईन केल्यानंतर तर हा form S I C डॉक्टरकडे तयार आहे पूर्ण देण्यासाठी. म्हणजेच हे तिन्ही फॉर्म जेव्हा मी घेऊन जाईल तेव्हा मी एस I डॉक्टरकडे पूर्ण फॉर्म मांडला जाईल. त्यावेळेस S I C doctor हा फॉर्म तुमच्या घराजवळ जे एस I C doctor जो असेल तो हा चेक करेन तो फॉर्म की डिटेल बरोबर आहे का. तरी डिटेल जेव्हा चेक बरोबर असल्यास त्यावेळेस तो स्टॅम्प मारेन हे फॉर्मवरती, तिन्ही पण फॉर्मवरती स्टॅम्प मारेन आणि हे फॉर्म तुम्हाला असा देईल. पण आता तुम्ही जाण्यापूर्वी तुम्हाला काळजी घ्यायचं कारण हे तुम्ही हे फॉर्म पूर्ण चेक तर करायला एक गरजेचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस I डॉक्टरकडे जाण्यापूर्वी तुमचा फॅमिली फोटो आणि शिक्का आणि तुमची सही महत्त्वाची आहे. त्यानंतर तुम्हाला अजूनही सांगितलेलंच आहे की सेवन बी फॉर्म हा पण एक खूप महत्त्वाचा आहे. आणि तिसऱ्या नंबरवरती आहे हे थर्टी सेवन.